नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. म्हणजे जे साहित्य स्वनिर्मित करोडपती कसं बनायचं याबद्दल बोलतं, त्याचा जरा सखोल विचार करूया.
हो, म्हणजे या साहित्यातून नेमकं काय घेण्यासारखं आहे, कोणती तत्व, कोणत्या सवयी खरंच उपयोगी पडू शकतात हे पाहूया.
बरोबर, कारण खूप काही लिहिलं गेलंय. आपलं ध्येय आहे की यातली कृतीयुक्त माहिती बाजूला काढणं. तर मग सुरुवात कुठून करायची?
मला वाटतं आपण थेट सोळाव्या रहस्यापासून सुरू करू शकतो. नैसर्गिक सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी.
बाहेर काढणं.
हां, महत्वाचा मुद्दा. म्हणजे हे साहित्य सांगते की आपण सगळेच अम, आपण जेवढा विचार करतो त्यापेक्षा जास्त हुशार असतो.
अगदी.
प्रत्येकात एक सुप्त प्रतिभावान दडलेला असतो आणि मेंदूची क्षमता तर अफाट आहे.
पण मग ही सर्जनशीलता जागी कशी करायची? त्यासाठी काहीतरी क्लुप्ती आहे का?
हो, तीन गोष्टी सांगितल्यात. स्पष्ट ध्येय, सोडवण्यासाठी अवघड समस्या आणि केंद्रित प्रश्न. ह्या गोष्टी मेंदूला विचार करायला भाग पाडतात.
आणि हे एका स्नायूसारखं आहे म्हणतात, म्हणजे जेवढं वापरू तेवढं मजबूत होतं.
बरोबर. त्यासाठी एक छान व्यायाम पण आहे. तुमचं ध्येय किंवा एखादी मोठी समस्या, समजा पुढच्या दोन तीन वर्षात उत्पन्न दुप्पट कसं करायचं, हे लिहायचं.
ओके.
आणि मग
आणि मग त्यावर कमीत कमी वीस वेगवेगळी उत्तरं किंवा आयडिया लिहायच्या. पहिली काही उत्तरं सहज सुचतात, पण खरी कसोटी नंतर लागते.
म्हणजे खोलवर विचार करायला लागतो.
हो, आणि मग त्यातलं एक उत्तर निवडून लगेच कामाला लागायचं. इथे कृतीवर भर आहे. कृतीत सर्व काही आहे, हा विचार महत्वाचा.
अगदी. विचारात अडकून न राहता कृती करणं. आता पुढचं सतरावा मुद्दा घेऊया, योग्य लोकांसोबत राहा.
हा पण खूप महत्वाचा भाग आहे. म्हणतात ना, आपल्या आयुष्यातलं जवळपास पंच्याऐंशी टक्के यश आणि समाधान हे आपल्या नातेसंबंधांवर अवलंबून असतं.
हो ना, यशस्वी लोक नेहमी सकारात्मक, आशावादी आणि ध्येयवादी लोकांमध्ये मिसळतात. त्यांच्याशी चांगले संबंध टिकवतात. आणि याउलट नकारात्मक लोकांपासून लांब राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण नकळतपणे आपण ज्यांच्यात जास्त असतो त्यांच्यासारखेच बनतो.
थोडं सरड्यासारखं.
अगदी. आणि यात नेटवर्किंगचा पण भाग येतो. इतरांना त्यांच्या कामात मदत करणं, काही परत मिळेल अशी अपेक्षा न ठेवता.
आधी पेराल तर मग उगवेल असा प्रकार आहे हा.
नक्कीच. आणि असं केल्याने अनपेक्षितपणे चांगल्या संधी आणि मदत मिळते. पण या सगळ्यासाठी ऊर्जा लागते, जी आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे नेते.
बरोबर. अठरावं रहस्य, आपल्या आरोग्याची उत्तम काळजी घ्या.
अगदी. निरोगी शरीरात निरोगी मन हे आपण ऐकतोच, पण यशासाठी हे खरंच खूप महत्वाचं आहे. दीर्घायुष्याचं आणि निरोगी आयुष्याचं ध्येय ठेवायला हवं. ऐंशी, नव्वद, शंभर वर्षांचं.
यासाठी तीन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. पहिलं, योग्य वजन राखणं.
म्हणजे?
कमी खाणं आणि जास्त व्यायाम करणं.
दुसरं म्हणजे योग्य संतुलित आहार. प्रोटीन, फळं, भाज्या जास्त आणि साखर, मीठ, मैदा, गोड पदार्थ कमी.
आणि तिसरं म्हणजे नियमित व्यायाम, साधारणपणे आठवड्यातून दोनशे मिनिटं तरी.
याला शिस्त लागते मान्य आहे, पण याचे फायदे खूप मोठे आहेत. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपण खाण्यापिण्यावर नियंत्रण मिळवतो तेव्हा आयुष्यातल्या इतर गोष्टींवर नियंत्रण मिळवणं सोपं जातं, असं एक निरीक्षण आहे.
हे खरंय, ही ऊर्जा टिकवली की मग पुढचं पाऊल उचलायला बळ मिळतं. म्हणजे एकोणीसावं रहस्य, निर्णायक आणि कृतिशील बना.
हो, स्वनिर्मित करोडपती लोकांची ही खासियत असते. ते विचार काळजीपूर्वक करतात, पण निर्णय घेताना दीर्घाई करत नाहीत.
ते पटकन निर्णय घेतात आणि लगेच कामाला लागतात. स्वतःला कृती करण्यासाठी शिस्त लावतात.
आणि मग ते सतत फीडबॅक घेतात. काही चुकलं तर लवकर सुधारणा करतात. यशाचं सूत्रच आहे प्रयत्न करत राहणे.
जास्त प्रयत्न करणे. अयशस्वी लोकांपेक्षा यशस्वी लोक जास्त वेळा प्रयत्न करतात असं म्हणतात.
हो, यालाच संभाव्यता नियम म्हणतात. जितके जास्त प्रयत्न तितकी यशाची शक्यता वाढते आणि प्रत्येक प्रयत्नातून काहीतरी शिकायला मिळतं.
एक प्रश्न विचारायला सांगितलं आहे, आत्ता कोणती एक कृती केल्यास सर्वात सकारात्मक परिणाम मिळेल? आणि त्याचं उत्तर मिळालं की लगेच ती कृती करायची.
पण कृती करताना एक मोठी भीती असते.
बरोबर, ती म्हणजे अपयशाची भीती. आणि इथेच आपलं शेवटचं विसावं रहस्य येतं, अपयशाला कधीही पर्याय मानू नका.
ही भीतीच खरं तर यशाच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहे. पण गंमत म्हणजे अपयश आपल्याला कमजोर नाही करत.
उलट ते आपल्याला अधिक मजबूत बनवतं. आय बी एमचे संस्थापक थॉमस वॉटसन सिनियर काय म्हणाले होते?
ते म्हणाले होते, जर तुम्हाला लवकर यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या अपयशाचा दर दुप्पट करा, म्हणजे धोका पत्करायला शिका.
भीती वाटत असली तरी कृती करणं हेच धैर्य आहे. एमर्सनचं वाक्य आठवतंय?
हो, ज्या गोष्टीची भीती वाटते तीच करा, भीती निश्चितच मरेल. प्रत्येक कृतीने आपलं धैर्य वाढत जातं.
आणि अपोलो थर्टीनमधलं ते वाक्य, failure is not an option, अपयश हा पर्याय नाही, हे स्वतःला बजावणं महत्वाचं आहे.
अगदी. तर थोडक्यात काय, आपण आज सर्जनशीलता, योग्य संगत, आरोग्य, कृतिशीलता आणि अपयशाला न घाबरणं यावर बोललो.
आणि हे सगळे मुद्दे एकमेकांशी जोडलेले आहेत. चांगली संगत सर्जनशीलता वाढवते, आरोग्य कृतीसाठी ऊर्जा देतं.
आणि अपयशातून शिकण्याची तयारी आपल्याला पुढे नेते. तर आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
कोणता विचार?
हा की या सगळ्या तत्वांचा विचार करता आजपासून अशी कोणती एक सवय आहे जी सातत्याने लावली तर ध्येयपूर्तीमध्ये सर्वात मोठा सकारात्मक बदल घडून येऊ शकेल?
म्हणजे सध्या आपला कोणता स्नायू सर्जनशीलतेचा, नेटवर्किंगचा, आरोग्याचा, निर्णयक्षमतेचा की धैर्याचा सर्वात जास्त व्यायामाची गरज असलेला आहे?
बरोबर, याचा विचार करायला हवा.
छान. याच विचारासोबत आजची ही चर्चा इथे संपूया.